श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे। तर इथे बघा खूप सुंदर अशी आपण आज स्लीवची डिझाईन पाहणार आहोत। तर पहिल्यांदा स्लीव्ज कटिंग करूया, बाही कटिंग करूया। इथे बघा बाहीची घडी मी आपली छातीची घडी किती आहे, छातीची घडी 8 आहे, म्हणजे 32चा चौथा भाग 8 इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच जास्त आणि त्याच्यामध्ये मी 2 इंच जास्त घेतलेले आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे बाहीची घडी टाकून घेतलेली आहे। बंद घडीवरून मी 10.5 इंच माप टाकलेलं आहे, खालून मी बाही एकसारखी करून घेतलेली आहे। आणि मी जिथे 10.5 इंचाची घडी टाकलेली आहे तिथे पहिल्यांदा आपण बाहीची उंची टाकून घेऊया। मला बाहीची उंची 16 इंच हवी आहे बघा, तर मला कुर्तीसाठी ही बाहीची उंची हवी आहे, त्या पद्धतीप्रमाणे आपण कटिंग करूया। तुम्ही ब्लाऊजवरती सुद्धा बनवू शकता। आता ही कुर्तीवरती खूप छान अशी दिसते ही बाही। आता त्या पद्धतीप्रमाणे मी एक हे बघा मार्किंग करून घेतलं, सरळ रेषा आखून घेतलं, तिथून तिरका टेप बघा, तिथून तिरका टेप। आता पहिल्यांदा काय करायचं, मापे टाकायच्या अगोदर 2 इंच मी बंद घडीवरून सोडलेला आहे, 2 इंचावरती मार्किंग केलं, तिथून पुढे मी तिरका टेप ठेवला हा 7 इंचावरती आणि 7 इंचावरून त्याच्या पुढे 1.5 इंच किंवा तुम्ही 2 इंचसुद्धा शिलाई मार्जिन घेऊ शकता। आणि जिथे आपण 2 इंचावरती मार्किंग केलं होतं तिथून पहिल्यांदा मी सरळ रेष एक आखून घेतली। आता इथे बघा सरळ रेष, हा थोडा तिरका कपडा आहे कारण की पहिल्यांदा आपण बाहीचं कटिंग करून घेऊया, व्यवस्थित कटिंग करूया। राहिलेल्या कपड्यामध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे बघा, बाहीचं कटिंग करून घेऊया आणि त्याच्या पद्धतीप्रमाणे मग पहिल्यांदा बाही व्यवस्थित कटिंग करूया। आता जिथे 7 इंचावरती आपण तिरका टेप ठेवून मार्किंग केलं तिथून अशा पद्धतीप्रमाणे नॉर्मली जसा आपण बाहीचा आकार देतो त्या पद्धतीप्रमाणे बाहीचा आकार देऊन घ्यायचा। तिथून पुढे हे बघा अशा पद्धतीप्रमाणे त्याच्या पुढे 1.5 इंच, 1.5 इंच ठेवलेला आहे आणि तो बाहीचा आकार आपण देऊन घेतला। आता 2 इंच सोडून द्यायचं आणि त्याच्या पुढे बाहीचा घेर आपण टाकायचा। जेवढा बाहीचा घेर असेल त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन पकडायचं आणि ती रेषा आणि वरची आपण बाहीचा आकार दिलेली रेषा दोन्ही आखून घ्यायच्या आणि जो बाहीला आकार दिलेला आहे तो व्यवस्थित कट करून घ्या। ही बघा आपली बाही पूर्णपणे कटिंग झालेली आहे। खूप सोपी पद्धत आहे ही माझी बाही कटिंग करण्याची बघा। आता जिथे 2 इंचाचं मार्किंग केलं होतं तिथून मी 2-2 इंचावरती अशा पद्धतीप्रमाणे पूर्णपणे बाहीवरती मार्किंग केलेलं आहे। हे बघा आता मार्किंग करून झाल्यानंतर तिथून मी रेषा आखलेल्या आहे, बंद घडीवरतीच आहे बघा हे। आता जिथे 2 इंचावरती मार्किंग केलेलं आहे तिथून एक पहिल्यांदा हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण शिलाई करून घ्यायची।
हे बघा शिलाई करून झाली। शिलाई करून झाल्यानंतर जिथे आपण मार्किंग केलेलं आहे तो भाग आपण आता कटिंग करून घ्यायचा आहे। 2-2 इंचावरती मार्किंग केलं होतं तिथून आपण भाग कटिंग करून घेऊया व्यवस्थित। आता कटिंग करून झाल्यानंतर अशा पद्धतीप्रमाणे आता आपण ती शिलाई केली होती तो आतला भाग आहे बघा, तो अशा पद्धतीप्रमाणे बाहेर आलेला आहे। तर तिथे आपण अशा पद्धतीप्रमाणे दुमडी मारून आपण ही बाही हे बघा आता ह्या साईडला ही आपण डिझाईन केलेली आहे त्रिकोणी आकाराची। तर अशा पद्धतीप्रमाणे एक ह्या साईडला परत ह्या साईडला अशा पद्धतीप्रमाणे आपण ते डिझाईन करत जायचे। तुम्हाला मैत्रिणींना समजलं असेल कशा पद्धतीप्रमाणे 2-2 इंचाचे जे त्रिकोण आपण तयार केलेले आहे ते व्यवस्थित आपण अशा पद्धतीप्रमाणे करून घ्यायचे। आणि ज्याची शिलाई त्रिकोण केल्यानंतर ती शिलाई दिसू नये म्हणून एक ह्या साईडला आणि परत विरुद्ध दिशेला अशा पद्धतीप्रमाणे पूर्णपणे जे त्रिकोण आहे ते व्यवस्थित आपण शिलाई करून घ्यायचे आहेत। हे बघा आता इथे तुम्हाला बघा हा धागा दिसतोय, तर अशा पद्धतीप्रमाणे ह्या साईडला पलटी करून घेतला आणि परत मग तिथून शिलाई करून घेतली। दुमडून घ्यायची त्रिकोणी आकारात ही आपण फुले करून घ्यायची आणि व्यवस्थित तिथून आपण शिलाई करून घ्यायची। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे करायची आणि परत एक ह्या साईडला असेल तर एक उजव्या हाताला अशा पद्धतीप्रमाणे पूर्णपणे हे मला वाटते 8 तयार झालेले आहेत बघा त्रिकोण, आणि त्या पद्धतीप्रमाणे बरोबर ही 4-4 विरुद्ध दिशेला आलेली आहेत। आता तिथे मी 1 इंचाची बघा पट्टी घेतलेली आहे, कॉन्ट्रास्ट पट्टी घेतलेली आहे। आता ती दुमडी मारून मी पूर्णपणे तिथून एक पट्टी जोडून घेणार आहे, कारण की त्याच्यावरती कॉम्बिनेशन खूप सुंदर असं दिसतंय। त्या पद्धतीप्रमाणे मी बघा अशा पद्धतीप्रमाणे पट्टी मी जोडून घेतलेली आहे। परत ती पट्टी दुमडी मारायची आणि तिथून वरून एकदा शिलाई करून घ्यायची। बघा अशा पद्धतीने खूप सोपी सिंपल आणि कुर्तीवरती सुद्धा खूप सुंदर अशी दिसते ही डिझाईन। तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि पट दिशान झटपट होणारी ही डिझाईन आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ही डिझाईन कशी वाटते ही कमेंट करून मला नक्की सांगा मैत्रिणींनो। आता खालती जे एक्स्ट्रा कापड आहे मागे पुढे झालं असेल तर व्यवस्थित कटिंग करून टाकायचं आणि मग मध्य सेंटरला आपण त्रिकोणी पट्टी वापरलेली आहे त्याच पद्धतीप्रमाणे मध्य सेंटरला आपण जो कलर वापरला आहे त्याचाच कॉम्बिनेशन म्हणून खाली आपण बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण खाली छोटीशी जाड हवी आपल्याला पायपिंग, त्या पद्धतीप्रमाणे थोडीशी मी जाड केलेली आहे कारण की दिसून येईल म्हणून ती। आणि अशा पद्धतीप्रमाणे आतमध्ये फोल्ड करून वरून एकदा शिलाई करून घ्यायची।
तुम्हाला व्हिडिओमध्ये काही शंका असेल तर कमेंट करून मला नक्की विचारा। तुम्ही ब्लाऊजवरती सुद्धा ही डिझाईन बनवू शकता। खूप सोपी सिंपल अशी डिझाईन आहे, नक्की ट्राय करा। आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज मैत्रिणींनो ही डिझाईन तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींच्या बरोबर शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा। आणि ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका। असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच येऊन। आता पूर्णपणे बटन मी जोडून घेतलेले आहेत। आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा। धन्यवाद।